भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख मल्हार व युवा मोर्चा पदाधिकारी यांच्या वतीने बावनकुळे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. तसेच सर्व सन्माननीय मान्यवरांचा देखील भुवनेश्वरी जाधव. यानंतर बिलवा अनिल गिराम ही स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व केलं. ऑस्ट्रेलिया येथे झालेल्या 2015 या स्पर्धेत पाच पाच
माध्यमातून पुढच्या एक महिन्यामध्ये महाराष्ट्रभरामध्ये.
त्यांना थोडंसं स्थान द्यावं. सर्व अनावरण या ठिकाणी होत आहे. छान. या ठिकाणी बिलवा व भुवनेश्वर यांच्या हस्ते या ठिकाणी फुगे हवेत सोडून नमो चषकच्या पोस्टरचं अनावरण बावनकुळे साहेब व मान्यवरांच्या उपस्थित या ठिकाणी नमो चषक 2024 चं उद्घाटन व पोस्टरचा.